लग्न जुळत नसल्याने वसईतील एका तरुणीने नैराश्यापोटी आपलं जीवन संपवलंय. तिला बोलण्यात अडचण येत असल्याने तिचं लग्न जुळत नव्हते. श्वेनी धंदुकिया, वयवर्ष तीस, ही तरुणी आपल्या पालकांसह मीरा रोड येथील प्लेझंट पार्क इथं राहत होती. जन्मतः तिला बोलण्यात अडचण होती, त्यामुळे तिचं लग्न जुळत नव्हते. तिला लग्नासाठी बघण्यासाठी येणारी मुलं तिच्या बोलण्यातील दोषामुळे तिला नकार देत होते. यामुळे श्वेनी वैफल्यग्रस्त झाली होती. यामुळे आपल्या राहत्या घरात तिनं स्वयंपाकघरातील पंख्याला ओढणीच्या साहाय्याने गळफास घेऊन आत्महत्या केली. श्वेनीच्या वडिलांचा व्यवसाय आहे, ते आपल्या मुलीचे लग्न जुळवण्यासाठी प्रयत्न करत होते. येत्या नवरात्री दोन्ही मुलांचे लग्न करायचे होते, परंतु त्याआधीच आमच्यावर हे संकट कोसळलं असं तिच्या वडिलांनी सांगितले आहे. श्वेनी दिसायला सुंदर होती, परंतु या दोषामुळे पुढील शिक्षण देखील करता आलं नाही असं तिच्या वडिलांनी सांगितलंय. आम्ही या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. पुढील तपास सुरू आहे. या प्रकरणाचा तपास करणारे काशीमीरा पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार तागडे यांनी सांगितलंय. दरम्यान जर अजूनही तुम्ही आपल्या ए एम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब केलं असेल तर जरूर सबस्क्राईब करा.